जुन्नर, जिल्हा पुणे येथे आमदार शरद सोनवणे यांनी आढावा बैठकीत रामोशी समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल जय मल्हार क्रांती संघटनेतर्फे साताऱ्यात जोरदार निदर्शने. रामोशी समाज झाला आक्रमक, पुतळ्यास घातला चपलीचा हार. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल आज राज्यभरात त्यांच्या विरोधात रामोशी समाजातर्फे निदर्शने करण्यात आली. साताऱ्यातही सकाळी 12:30 वाजता जय मल्हार क्रांती संघटनेतर्फे व कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विशाल शिरतोडे, जिल्हाध्यक्ष सुधीर बुधावले यांच्या नेतृत्वाखाली गावगावचे कार्यकर्ते एकत्र झाले. त्यावेळीच शरद सोनवणे यांच्या पुतळ्यास चपलीचा हार घालून छत्रपती शिवाजी महाराज की जय, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचा विजय असो, बहिर्जी नाईक यांचा विजय असो, शरद सोनवणे यांचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, अशा जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. आमदार शरद सोनवणे यांनी माफी मागावी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा वाचाळवीरांना लगाम घालून त्यांचा तत्काळ राजीनामा घ्यावा, अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव, ॲडव्होकेट विशाल शिरतोडे आदींनी आपल्या मनोगतात केली. यावेळी कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट विशाल शिरतोडे, जिल्हाध्यक्ष सुधीर बुधावले, सामाजिक कार्यकर्ते संदीप जाधव, कोरेगाव तालुकाध्यक्ष किरण जाधव, युवक तालुकाध्यक्ष सूरज चव्हाण, कपिल चव्हाण, पैलवान गणेश जाधव, माजी सैनिक गणेश जाधव, श्रीकांत चव्हाण, पैलवान शंकर जाधव, सूरज माकर, युवराज बुधावले, हरिभाऊ बुधावले, पारस बुधावले, कलमेश नाईक, अजर गुंजळे आदी विविध गावचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
अरे या शरद सोनवण्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे या शरद सोनवण्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
आज क्रांतीवीर उमाजी नायकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे वाचाळवीर शरद सोनावणेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे वाचाळवीर शरद सोनावणेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. नायकांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, आज क्रांतीवीर उमाजी नायकांचा, बहिर्जी नायकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काल जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी आमच्या रामोशी समाजाबद्दल एक बेताल वक्तव्य केलं. या वक्तव्याचा निषेध म्हणून आज आम्ही सातारा या ठिकाणी निषेध मोर्चा नोंदवत आहे. रामोशी समाज स्वातंत्र्य काळापासून रक्षणाचंच काम करत आलेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात जर बघण्यात आलं तर बहिर्जी नाईक, त्यानंतर बघण्यात आलं बेडर कनाप्पा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक या सर्वांनी स्वातंत्र्यासाठी लढाच उभा केला होता. आणि या बेताल आमदारांनी आमच्या समाजाबद्दल एक हे असं वक्तव्य केलं, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आज आमचा समाज हा मुख्य प्रवाहात पूर्णपणे आलेला आहे. दौलतनाना यांच्यासारखा नेता आम्हाला आज रोजी मिळालेला आहे. आमच्या समाजाचे अन्य बाकीचे नेते सुद्धा आज आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत आहेत आणि त्यात जर हा आमदार प्रयत्न करत आहेत आणि त्यात जर हा आमदार असे आमच्याबद्दल जर चुकीचे वक्तव्य करत असेल तर यात जे आमचे भाजपचे आमचे जे आमच्या समाजाला न्याय देणारे नेते आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या आमदाराला आणि असे अनेक प्रकारचे जे चुकीचे वक्तव्य करतात या सर्व आमदारांवर काहीतरी कारवाई करावी आणि ह्या जो आमदार आहे शरद सोनवणे याला लवकरात लवकर त्याचा राजीनामा घ्यावा ही आमची सर्वांतर्फे मागणी आहे.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय उमाजीराजे. आज अल्प वेळात जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं अल्प वेळेत शीघ्र असं एक आंदोलन करण्यात आलं. काल नुकत्याच जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे या वाचाळवीर आमदाराने रामोशी समाजात चोर आहेत, रामोशी समाज हा चोरी करून उदरनिर्वाह करतो असे भडकाऊ वक्तव्य व्यक्त केलं. त्या बाबतीत आम्ही हे शीघ्र आंदोलन करत आहोत. शरद सोनवणेंना याची जाण असायला हवी की आपण आज एक लोकप्रतिनिधी आहे, बोलताना त्याचं जाण भान असायला हवं, सनदशीर मार्गांचा आता राज्यातील परिस्थिती बघता आपण जातीवादाला बढावा देतोय की काय अशी परिस्थिती निर्माण त्यांच्याकडून झाली. याचा तीव्र शब्दात मी सामाजिक कार्यकर्ता संदीप जाधव निषेध करतो. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना अशी मागणी करतो की अशा वाचाळवीरांना लवकरच आवर घाला आणि असा त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करा, जेणेकरून अशा वाचाळवीरांना परत शब्द सुचणार नाहीत.
माझे आता संतप्त झालेला आहे, म्हणजे त्यांनी काय माफी मागावी का? तुमची म्हणजे मागणी काय आहे थोडक्यात?
नमस्कार, मी माजी सैनिक गणेश चव्हाण. आज त्या आंदोलनाच्या पाठीमागचं कारण म्हणजे जुन्नर तालुक्याचे आमदार सोनवणे यांनी रामोशी आणि पारधी समाजाच्या बद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि या बेताल वक्तव्याच्या मुळे रामोशी समाजातील लोकांच्या भावना दुखावलेल्या गेलेल्या आहेत. त्यांना बोलण्यात एवढं भान पाहिजे की रामोशी समाज हा एक निर्भय निर्भीड समाज होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा समाज एक चांगल्या प्रकारची भूमिका करत होता. बहिर्जी नायकांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांना स्वातंत्र्य निर्माण करताना कुठलीही अडचण येत नव्हती, ह्याचं भान यांनी ठेवलं पाहिजे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हेही देशासाठी आपल्या प्रामाणिकपणे काम करून ते फासावर गेलेले आहेत. तसेच असे 12 आपल्या समाजातील थोर महात्मे या देशाच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे, हे तुम्ही कसा विसरता बोलताना? आणि आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो, जर यापुढे कुठल्याही आमदाराने जर अशा पद्धतीचं वक्तव्य जर केलं तर त्याला जशा तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये निर्णायक मतदान हे रामोशी समाजाचं आहे, हे कुठल्याही आमदाराने विसरू नये असं मी या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. अहमदनगर आणखीन कुठल्या तरी तालुक्यात येऊन चोऱ्या करत आहे आणि त्रास देत आहे, तर हे वक्तव्याची त्यांनी माफी तर मागावीच मागावी, परंतु माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे की असल्या आमदारांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत तुम्ही आणि त्यांना वेळेसच धडा शिकवला पाहिजे. त्यांना बोलायचं भान ठेवण्यासाठी तुम्ही ताकीद दिली पाहिजे, एवढी मी जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं विनंती करतो.